Doctor Mahendra Patil S P D M महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विभागाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण संशोधनाच्या पायऱ्या, टप्पे किंवा संशोधनाचे मार्ग या टॉपिकवर चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. P H D, M Phil, NET सेटच्या परीक्षा किंवा स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा टॉपिक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा टॉपिक मानला जातो. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनचा बटन जो आहे तो दाबण्यास विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. आता संशोधनाच्या पायऱ्या किंवा टप्प्याकडे वळण्याच्या आधी संशोधनासंदर्भात ज्या सर्वसाधारण गोष्टी आहेत त्याची चर्चा जी आहे ती चर्चा आपण करणार आहोत. कारण संशोधन करताना संशोधकाला वैज्ञानिक पद्धतीने किंवा विशिष्ट नियमानुसार कार्य करावं लागतं. कारण संशोधनाच्या माध्यमातून नवीन तथ्य असतील, नवीन विचार असतील यांचा शोध घेता येतो. म्हणून संशोधन करणं वाटतं तितकी सोपी गोष्ट नाही. ते योग्य पद्धतीने करण्यासाठी शिस्त, चिकाटी आणि मेहनतीची आवश्यकता लागते. कारण संशोधन करताना अनेक अडचणी येतात. या अडचणींवर मात करून निष्कर्ष काढावे लागतात आणि जे काढलेले निष्कर्ष आहेत या निष्कर्षाची उपयुक्तता देखील पटवून द्यावी लागते. निष्कर्षाच्या आधारावर सिद्धांत मांडणी करावी लागते आणि हे सर्व कार्य करण्यासाठी फार मोठ्या संयमाची आणि चिकाटीची आवश्यकता असते.
हे सर्व कार्य व्यवस्थित पद्धतीने पार पाडण्यासाठी संशोधनाचे काही टप्पे किंवा पायऱ्या ज्या आहेत त्या पायऱ्या सांगितल्या जातात. आता संशोधनाच्या एकूण आठ पायऱ्या अभ्यासकांनी सांगितलेल्या आहेत. या आठी पायऱ्यांची अत्यंत सविस्तरपणे चर्चा जी आहे ती चर्चा आपण करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली पायरी आहे समस्या सूत्रण किंवा विषयाची निवड किंवा फॉर्मेशन ऑफ प्रॉब्लेम असं देखील आपण म्हणतो. कारण कोणतंही संशोधन सुरू करायचं असेल तर सर्वात आधी विषयाची निवड करणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपण विषयाची निवड करत नाही तोपर्यंत संशोधकाला पुढचा मार्ग जो आहे तो पुढचा मार्ग हा सापडणार नाही. आता विषयाची निवड करताना कोणकोणते मुद्दे महत्वाचे असतात, तर सर्वात पहिला मुद्दा असतो संशोधकाची आवड. कारण जो संशोधन करणार आहे त्या व्यक्तीला तो विषय आवडीचा असला पाहिजे, त्याच्यावर लादला जाता कामा नये. तो विषय जर त्याचा आवडीचा नसेल, जबरदस्तीने लादला गेला असेल तर तो आवडीने काम करणार नाही, कदाचित मध्येच संशोधन सोडून देण्याची शक्यता आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, संशोधकाला विषय आवडला पण मार्गदर्शकाला पण आवडला पाहिजे. संशोधकाला आवडला आणि मार्गदर्शकाला आवडला नाही तर मार्गदर्शक त्याला सहकार्य करणार नाही. म्हणून संशोधक आणि मार्गदर्शक या दोन्हींचं विषयाबद्दल एकमत झालं पाहिजे. तसंच विषयाचा आवाका किती आहे, म्हणजे संशोधकाकडून पेलला जाईल की नाही, संशोधनासाठी हा विषय योग्य आहे की नाही, याच्याबद्दलची माहितीची उपलब्धता किती आहे, माहिती मिळेल की नाही, विषयाचं महत्व आणि उपयुक्तता, म्हणजे हा निवडलेला विषय उपयुक्त आहे का, तो महत्वाचा आहे का, या सर्व गोष्टींचा विचार जो आहे तो या सर्व गोष्टींचा विचार हा करावा लागतो. कारण जर विषय योग्य पद्धतीने निवडला नाही तर संशोधनाची दिशा भरकटू शकते. म्हणून सर्वात संशोधनामधलं जे पहिलं पाऊल आहे समस्या सूत्रण करणं, हे वाटतं तितकं सोपं काम नाही, अत्यंत कठीण कार्य आहे. कारण चुकीच्या विषय निवडीमुळे संशोधनाची दिशा भरकटू शकते. म्हणून संशोधकाने आणि मार्गदर्शकाने अत्यंत विचारपूर्वक किंवा अत्यंत गांभीर्याने समस्या सूत्रण करणं अत्यंत गरजेचं असतं. समस्या सूत्रण नंतर जी दुसरी पायरी असते त्या दुसऱ्या पायरीचं नाव आहे संशोधन आराखडा किंवा ज्याला रिसर्च डिझाईन असं म्हटलं जातं. एकदा संशोधनाचा विषय निश्चित झाला की त्यानंतर संशोधनाचा आराखडा जो आहे तो आराखडा तयार करावा लागतो. कारण कोणतंही संशोधन करण्यापूर्वी त्याचं प्लॅनिंग करणं, नियोजन करणं गरजेचं आहे. आणि हे सर्व प्लॅनिंग संशोधनाचा जो आराखडा आहे त्या आराखड्यामध्ये मांडलं जातं. हा जो आराखडा आहे याच्यामध्ये संशोधनाचं महत्त्व, त्याची व्याप्ती, त्याची आवश्यकता, त्याच्या मर्यादा किंवा कोणती संशोधन पद्धती वापरली जाणार आहे याबद्दलची अत्यंत सविस्तर किंवा तपशीलवार स्वरूपाची माहिती संशोधन आराखडा जो आहे तो संशोधन आराखड्यामध्ये दिली जात असते. संशोधन आराखडा तयार करण्याच्या आधी संशोधकाला संशोधन पद्धतीची माहिती असणे गरजेचं आहे. कारण संशोधकाला जर संशोधन पद्धतीची माहिती नसेल तर तो संशोधन आराखडा तयार करू शकणार नाही. आणि जर आराखडा नीट तयार केला नाही तर संशोधनाला दिशा जी आहे ती दिशा मिळणार नाही. म्हणून संशोधन आराखडा अत्यंत काळजीपूर्वक, अत्यंत विचारपूर्वक तयार करणे आवश्यक असते. एकदा आराखडा निश्चित झाला तर आराखड्यामध्ये जी उद्दिष्ट आहेत या उद्दिष्टानुसार संशोधनाची वाटचाल जी आहे ती संशोधनाची वाटचाल होणे आवश्यक आहे. कारण आराखड्यानुसार संशोधनाची वाटचाल होत असते. त्यानंतर तिसरा टप्पा सुरू होतो, साहित्य सर्वेक्षण किंवा ज्याला लिटरेचर रिव्ह्यू असं म्हणतात. संशोधन समस्येची निवड झाली, आराखडा तयार केला गेला, त्यानंतर जी संशोधन समस्या निवडलेली आहे किंवा जो विषय निवडलेला आहे त्याबद्दलचं साहित्य जे आहे ते साहित्य गोळा करावं लागतं. साहित्य गोळा करण्याची जी प्रक्रिया असते तिला साहित्य सर्वेक्षण जे आहे ते साहित्य सर्वेक्षण असं म्हणतात. साहित्य सर्वेक्षणामध्ये दोन प्रकारच्या साहित्याचा संशोधनामध्ये वापर केला जातो, प्राथमिक साहित्य आणि दुय्यम साहित्य. प्रायमरी डाटा आणि सेकंडरी डाटा या दोन्ही स्रोतांचा समावेश हा संशोधनामध्ये करावा लागतो. संशोधन आराखड्यामध्ये साहित्य सर्वेक्षण करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची वापर केला जाणार आहे याची माहिती दिलेली असते आणि या माहितीनुसार साहित्य सर्वेक्षण जे आहे ते साहित्य सर्वेक्षण केलं जातं. साहित्य सर्वेक्षण करताना संशोधनाशी संबंधित प्रबंध असतील, पुस्तकं असतील, मासिकं असतील, संशोधन लेख असतील, लघुप्रबंध असतील, अहवाल असतील, किंवा सांख्यिकी माहिती असेल किंवा ई माहिती असेल ही गोळा केली जाते आणि साहित्य सर्वेक्षणामुळे संशोधनासाठी जो आवश्यक कच्चा माल जो आहे तो कच्चा माल गोळा होत असतो. म्हणून संशोधक कार्याला गती देण्यासाठी साहित्य सर्वेक्षण आवश्यक असतं, कारण साहित्य सर्वेक्षणाशिवाय संशोधन पुढे सरकणं जवळपास अशक्य आहे. त्यानंतर पुढचा टप्पा येतो गृहीत कृत्याची आखणी, डेव्हलपमेंट ऑफ हायपोथेसिस. साहित्य सर्वेक्षण झालं, साहित्य सर्वेक्षणानंतर गृहीत कृत्याची आखणी संशोधकाला करावी लागते. गृहीत कृत्य म्हणजे काय हे आधी समजून घेणं गरजेचं आहे, कारण संशोधकाकडून केली जाणारी जी संभाव्य विधानं आहेत किंवा अंदाजित विधानं आहेत, या अंदाजित विधानांना गृहीत कृत्य असं म्हणतात. किंवा संशोधन समस्येच्या संदर्भात जी संभाव्य उत्तरं आहेत या उत्तरांना देखील गृहीत कृत्य असं म्हटलं जातं. म्हणजे संशोधन समस्येबद्दल काही अनुमान असतील, हे अनुमान निश्चित करण्यासाठी गृहीतकं जी आहेत ती गृहीतकं मांडली जातात. गृहीतकं मांडण्यासाठी संशोधकाला संशोधन समस्येबद्दलचं प्राथमिक स्वरूपाचं पूर्वज्ञान किंवा अनुभव असणे गरजेचं आहे, कारण संशोधक संशोधन समस्येचे जर विविध पैलू संशोधकाला माहीत असतील तर संशोधक सामान्य स्वरूपाचं अनुदान काढून गृहीत कृत्य जे आहे ते गृहीत कृत्य निश्चित करू शकतो. कारण गृहीत कृत्य ही संशोधनाला निश्चित स्वरूपाची दिशा जी आहे ती निश्चित स्वरूपाची दिशा ही देत असतात. म्हणजे गृहीत कृत्य समुद्रात ज्याप्रमाणे जहाजांना होका यंत्र दिशा दाखवण्याचं काम करतात त्याच पद्धतीने गृहीत कृत्य ही संशोधकाला दिशानिर्देश करण्याचं कार्य जे आहे ते दिशानिर्देश करण्याचं कार्य करत असतात. म्हणून गृहीत कृत्य देखील अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यानंतर पुढचा टप्पा येतो माहितीचं संकलन किंवा डाटा कलेक्शन. गृहीत कृत्याची आखणीनंतर त्यांची तपासणी करावी लागते आणि तपासणी करण्यासाठी डाटा कलेक्शन करणे अत्यंत आवश्यक असतं. डाटा कलेक्शन करण्यासाठी दोन गोष्टीचा वापर संशोधक करत असतो. पहिला म्हणजे योग्य संशोधन पद्धतीचा वापर आणि दुसरा म्हणजे नमुना निवड पद्धतीचा वापर. कारण जो संशोधन आराखडा असतो या संशोधन आराखड्यामध्ये डाटा कलेक्ट करण्यासाठी कोणत्या मार्गाचा वापर केला जाणार त्या मार्गाची नोंद जी आहे ती नोंद घ्यावी लागते आणि संशोधन आराखड्यामध्ये जे मार्ग सांगितलेले असतील त्या मार्गांचा वापर करून माहितीचं किंवा डाटाचं संकलन केलेलं असतं. आता डाटा कलेक्शन करण्यासाठी किती वेळ लागेल, किती पैसा लागेल, किती परिश्रम लागेल, कोणत्या पद्धती वापरल्या जातील, कोणती साधनं वापरली जातील यांचं प्लॅनिंग करणं आवश्यक आहे. कारण याचं नियोजन न करता जर संशोधन कार्याला सुरुवात केली तर कदाचित तुमचा वेळ, पैसा आणि परिश्रम वाया जाण्याची शक्यता असते. कारण डाटा कलेक्शनच्या कार्यावर संशोधनाचा दर्जा अवलंबून असतो. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने डाटा गोळा केला, माहिती गोळा केली तर तुमच्या संशोधनाला एक उच्च दर्जा प्राप्त होऊ शकतो. जर चुकीच्या पद्धतीने डाटा गोळा केला तर तुमचं संशोधन अपुरं राहू शकतं किंवा संशोधनाचा दर्जा खालावू शकतो. तसंच डाटा कलेक्शन हे वेळेवर पूर्ण होणं गरजेचं आहे, कारण डाटा कलेक्शन जर वेळेवर पूर्ण झालं नाही तर संशोधनाला विलंब लागू शकतो. म्हणून डाटा कलेक्शन देखील अत्यंत महत्त्वाचा मार्ग जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा मार्ग टप्पा मानला जातो. त्यानंतर पुढचा टप्पा आहे माहितीचं विश्लेषण. आता माहिती संकलित केली, डाटा मिळाला की त्या डाट्याचं शास्त्रीय पद्धतीने अनालिसिस किंवा विश्लेषण करणं आवश्यक असतं, कारण डाटा हा संशोधनासाठी कच्चा माल असतो. या कच्च्या मालाचं पक्क्या मालात रूपांतर करण्यासाठी विश्लेषण केलं जातं, कारण अनालिसिस ऑफ डाटाच्या माध्यमातून जी अनावश्यक माहिती आहे किंवा जी एक्स्ट्राची माहिती आहे, जी संशोधनासाठी अनुपयुक्त आहे, ती बाजूला सारली जाते आणि जी संशोधनासाठी जी महत्वाची माहिती आहे ती महत्वाची माहिती व्यवस्थित पद्धतीने मांडणी करावी लागते. मग ही मांडणी करताना सारण्या तयार कराव्या लागतात, तक्ते तयार करावे लागतात, आलेख तयार करावे लागतात. आधुनिक काळामध्ये तर माहितीचं अनालिसिस करण्यासाठी किंवा डाटाचं अनालिसिस करण्यासाठी संख्याशास्त्रीय ज्या पद्धती आहेत किंवा जे संगणक प्रोग्राम आहेत या संगणक प्रोग्रामांचा वापर देखील मोठ्या प्रमाणावर केला जातो. कारण आधुनिक काळामध्ये डाटा अनालिसिस करण्यासाठी अनेक सॉफ्टवेअर बाजारामध्ये आलेले आहेत. जसं सोशल सायन्समध्ये एस पी एस एस नावाचं जे अत्यंत लोकप्रिय सॉफ्टवेअर बाजारामध्ये आलेलं आहे. कारण संगणीकृत जी साधनं आहेत त्याच्यामुळे वेळ वाचतो, पैशाची बचत होते, विश्लेषण सुद्धा अचूक होतं. कारण मानवी मानवाकडून काम करताना चूक होण्याची शक्यता असते, परंतु संगणकाकडून चूक होण्याची शक्यता नसते. म्हणून आधुनिक काळामध्ये संगणकाच्या माध्यमातून डाटा अनालिसिस जे आहे ते डाटा अनालिसिस केलं जातं. त्यानंतर पुढचा जो टप्पा आहे तो पुढचा टप्पा आहे गृहीत कृत्य परीक्षण, टेस्टिंग ऑफ हायपोथेसिस. कारण आपण जी गृहीत कृत्य संशोधनामध्ये गृहीत धरलेली आहेत त्यांचं परीक्षण करावं लागतं. म्हणून गृहीत कृत्याचं परीक्षण ही संशोधनामध्ये अत्यंत महत्त्वाची पायरी जी आहे ती अत्यंत महत्त्वाची पायरी आहे. कारण गृहीत कृत्य जी गृहीत धरलेली आहे त्यांची पडताळणी करून ते सिद्ध करावे लागतात, त्यांचं परीक्षण करावं लागतं. कारण गृहीत कृत्य हे शेवटी अनुमान असतात किंवा संभाव्य उत्तरं असतात, ती खरी असतील असं नाही. म्हणून विविध प्रकारच्या चाचण्या असतील, तंत्रे असतील किंवा सांख्यिकी परीक्षणाद्वारे गृहीत कृत्यांची सिद्धता जी आहे ती सिद्धता केली जात असते. परीक्षणामध्ये जे गृहीत कृत्य सिद्ध होतील ती स्वीकारली जातात, जी सिद्ध होणार नाही ती नाकारली जातात. साधारणतः संशोधनाची उद्दिष्टे आणि संशोधन समस्येचं स्वरूप लक्षात घेऊन संशोधन पद्धतीचा वापर करून गृहीत कृत्यांचं परीक्षण केलं जातं आणि गृहीत कृत्यांचं योग्य पद्धतीने परीक्षण जे आहे ते परीक्षण संशोधनाचा दर्जा जो आहे तो दर्जा वाढवण्याला हातभार जे आहे ते हातभार लावत असतं. आणि त्यानंतर शेवटचा टप्पा आहे अहवाल लेखन किंवा रिपोर्ट रायटिंग. आता संशोधन कार्यामधला सर्वात शेवटचा जर टप्पा कोणता असेल तर तो म्हणजे अहवाल लेखन होय. कारण संशोधन अहवाल हा शास्त्रीय पद्धतीने लिहावा लागतो आणि त्याचं विवेचन करताना निष्कर्षाची देखील मांडणी करावी लागते. म्हणून संशोधन अहवालामध्ये जे काही लेखन करणार त्याला आवश्यक असे पुरावे द्यावे लागतात, तक्ते असतात, नकाशे असतात, छायाचित्र असतात, आकृती असतात आणि संदर्भ इत्यादी गोष्टींचा संशोधन अहवालामध्ये समावेश असतो. संशोधन अहवाल अत्यंत काळजीपूर्वक आणि अत्यंत शास्त्रीय भाषेमध्ये लिहिला जातो. अहवालामध्ये साधारणतः प्रस्तावना, मुख्य मजकूर, भविष्यातील संशोधनातल्या संधी, संदर्भ सूची, परिशिष्टे इत्यादी गोष्टींचा समावेश जो आहे तो समावेश असतो. अहवालाच्या माध्यमातून संशोधक आपल्या हाती जे फल गवसलेलं आहे ती फलनिष्पत्ती सर्वांसमोर मांडण्याचं काम करत असतो. संशोधन अहवालाच्या माध्यमातून ज्या संशोधकाचं श्रम आहे, परिश्रम आहे किंवा त्याचा जो दर्जा आहे त्या दर्जाची देखील जाणीव होते. कारण संशोधन अहवालाच्या माध्यमातून वाचकांना काय काय संशोधन झालेलं आहे, त्याचा दर्जा काय आहे तो कळत असतो. म्हणजे संशोधन जगापुढे मांडण्याचा हा महत्त्वाचा मार्ग मानला जातो. तर अशा पद्धतीने संशोधनाच्या एकूण आठ पायऱ्या ज्या आहेत त्या आठ पायऱ्यांच्या माध्यमातून संशोधन कार्य जे आहे ते कार्य पूर्ण केले जाते. या आठी पायऱ्या या आदर्श स्वरूपाच्या आहेत. त्या सर्वांचं महत्त्व जवळपास सारखं आहे. असं नाही की ही पायरी महत्त्वाची, ही कमी महत्त्वाची, असं नाही. सर्व पायऱ्या सारख्याच आहेत, सारखंच महत्त्व आहे. फक्त विद्यापीठ आणि ज्ञानशाखेनुसार त्यांचं महत्त्व कमी जास्त होऊ शकतो किंवा मी सांगितलेला जो क्रम आहे तो खालीवर होऊ शकतो. तर अशा पद्धतीने संशोधन म्हणजे काय आणि संशोधनाच्या पायऱ्या कोणत्या आहेत याबद्दलची चर्चा जी आहे ती याबद्दलची चर्चा आपण केली.